नाद करते काय? आ पूजा, नाद करते काय? आजपर्यंत काम करायला काय होत होत तुला? आता लागलीच काम करा ईर्ष्या दाखवायला. आ काय फरक पडत नाही आपल्याला. केलाय ना ईर्षी व्यवसाय. ए, तुझ्या आशीर्वादात चिकार आहे, चिकार चिकार ढिगाण. नाद करायचं नाही. ही चालली डायरेक्ट मुंबईला. एक ही 1 किलोची दोन, ही एक 1 किलोची ऑर्डर येते सगळ्या. आणि ही कसं आहे पॅकिंग, नाद करायला आपल्या पॅकिंग सारखं पॅकिंग तुझं होणारच नाही. हा, स्टिकर बिकर छापून टकाटक मध्ये आहे, ओके मध्ये. सगळ्या ऑर्डर येते. आता भरा लागलो, जाऊन घाला येतो माझा कुरिअरला. आता आज अजून ऑर्डर आहे त्या, एक एक किलोची ऑर्डर आहे त्या. तुला काय वाटलं? आ मी व्यवसाय चालू केल्यावर आमचं ही होईल, ऑर्डर कमी होतील या. अगं कधीच होणार नाही. त्याला क्वालिटी ठेवावं लागते, क्वालिटी. कुणाच बी नाही रे गैऱ्याचं काम नाही. अरे जगात किती अशी आहे ती व्यवसायदार, पण क्वालिटीला महत्व आहे, क्वालिटीला. कळलं का? क्वालिटी आहे म्हणून एवढे ऑर्डर येतात. एका दिवसाची ऑर्डर आहे अजून. ही 2 किलोच आहे, 2 किलोचा गठी आहे, ही 2 किलोचा, ही पण 2 किलोचा आहे. आणि रात्री एक ऑर्डर आली आहे 25 किलोची, घरी येऊन आणणार आहे ती, घरी येऊन डायरेक्ट डायरेक्ट घरनं माल पार्सल. 25 किलोचं ठोक बाय ठोक. तुला काय वाटलं ग? तुला काय वाटलं? म्या व्यवसाय चालू केला म्हणजे ह्यांचं पोट भरायचं बंद होईल, उपाशी मरतील. अगं कपटे, तुला करायचं होतं घरातल्या घरात स्पर्धा लावली का तो? घरातल्या घरात आ भावाद वगैरे केलं ते केलं, पण घरातल्या घरात तो स्पर्धा लावली. तुला करायचं होतं जर सांडग्याचं करायचं, दुसरं काय पण होतं, कुरड्या होत्या, पापड्या होत्या, काय पण तुला करायचं होतं की तुझ्यात एवढेच काम करण्याची धमक होती, तू तुला काय पण करता येत होतं, पण तू फसलीस. तू मसाल्याचा व्यवसाय करून फसलीस पूजे. पूजे, तुला आजपर्यंत सांभाळायला पश्चिम फेडलं, एवढं लक्षात ठेव. नवऱ्याला बिन फुलवलंच, फुलव, काय फरक पडत नाही. मग आम्हाला काय फरक पडत नाही, पण तो घरातल्या घरात एवढं तो आती करायचं नव्हतं, एवढंच वाटत होतं. तुला आजपर्यंत आधार दिलता आम्ही, आजपर्यंत म्हणजे 9 वर्ष तुला सांभाळली. तो या 6 महिन्यात लोकांचं ऐकून लोकांनी कान भरलं, आणि ज्यानं कान भरलं त्याचं बिन चांगलं होणार नाही. अजून पेंडिंगला ऑर्डर आहे ती आपली. तुला काय वाटलं?
पण एवढं बी ना अति करायचं नसते. तुला करायचं होतं सेपरेट, तुला पैसा का हिवायचा होता तर सेपरेट काय तर करायचं, कष्ट करायचं. हा घराचं काम चालत होतं तवा 9-9 वाजेस तर झोपत होती. आता कशी उठून कांदा चिरतीयस? आ आजपर्यंत कधी बायकोला आधार देऊ लागेल लागलं? बायको रातभर झोपत नव्हती, कांदा चिरत होती. तुला कधी आधार देऊ वाटला नाही. मुद्दाम ना मुद्दाम सगळ्या खेळ्या होत्या, खेळ्या केल्याच नुसत्या तो खेळ्या. बळ बघितलं बळ, स्वतःला करून घालू वाटत नव्हतं नवऱ्याला म्हणून ही दोघांनी बिन नुसती फजिता केली आमची. रडला भाव तर रडला. आणि आता कुठे गेला? आता इरसा करतोय, नंबर सांगतोय, फोन पे नंबर सांगतोय, ह्याच्यावर पेमेंट करा म्हणतोय. आणि आजपर्यंत करू लागितलं असतं तर का झालं असतं र? हा लगा तुला लगा लय जीवातनं सांभाळला, पण तू डसलाच, नाग डसल्यासारखाच तुम्हाला डसलाच, एवढं लक्षात ठेव. तुला पाळला ती दुसरे लगा साप पाळला असतं तर बरं झालं असतं. तू लय मोठा धोका दिलास मला. पिशवी सुद्धा बसणार झाली आज. एवढं लगा हे करायचं नसते माणसानं कधी. आम्ही लगा जीवाचं रान केलं, गारी गारी कोण लोकांचं कर्ज फिडली आणि तू आता आयता झाला वीर. हाय ती कर्ज वाटून घे, तुला सांगतोय. तू केलायच नाही व्यवसाय, जी कर्ज आहे ते वाटून घे. निम निम कर्ज करायचं, नाहीतर लई मोठा धिंगाणा करीन तुला सांगतोय. मी मोकळा वीर तुझी कर्ज फेडायला का माझ्या एकट्यासाठी केलंय मी सगळं? ही रानं दूर नीट सगळी. हा का उतर मारा जो पडाक सगळं डेव्हलप म्या केलंय. जा तुझाच मसर घेऊन नुसती शर्ट मसर घेऊन रानात कष्ट आम्ही दगड आम्ही उचलली ती. एक दिवस आलास का दगड उचलायला? भाव लागा बोळा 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 म्हणून पाक मला तो हे केलं लागा. याला सेपरेटच पिशवी लागते. आका आका झोपली काय आका? लगा तो असं कराय नाही पाहिलं होतं, केलं ना का, पण ती कर्ज आहे ती निम वाटून घे. तुला सांगतोय, तुझी तुला तिकडं 50 ऑर्डर येऊ दे, मला काय फरक पडत नाही. तो किती बी नाही कर. तो आजपर्यंत भाऊजीला साथ दिली का अशी? हा बायकोला आता लागला सांगायला. आणि तुला सांगतोय, शेरड इकायची तुझी खुमखुमी आहे. मला व्यापाऱ्याचा फोन येते, जर शेरड इकली तर काय खरं नाही. तुला सांगतोय मी आताच ताकीद देतोय, शेरड इकली का पैसे मला निम्म द्यायचं.
नसेल ते कर्ज आहे ती भरायचं दोघांनी निम निम. ते हाय ते सगळं शहरात पैसे कर्जात बघ, जे जे उचलले त्याचे पैसे सगळं भर. कळलं का? मला उगं टेन्शन देऊ नकोस, मानसिक त्रास मला करू नकोस, तुला सांगतोय. तू अग खेळ करून नुसता बायकोला हे करून हे केलंस का? घरा एका मला बायको किटली का रे? तुम्हाला खोल्या पाहिजे त्या आयत्या खोल्या, हा एक खोल्या पाहिजे, त्याचा पैसे तू फेडू लागणार. पैसे तर फेडू लाग, नसेल तर त्या घरात जर बाहेर हो. तुला सांगतोय गोडीवाने, माझं टक्कर फिरवू नको. तुला घरातल्या घरात स्पर्धा लावायची हवी, लाव स्पर्धा, लाव, किती लावायचं तेवढं लाव. नाद करतो माझा तू बिन. हा. कसं आहे ही ढेग आहे, ढेग. कष्ट करते बायको प्रामाणिक म्हणून ढेग आहे. असं हाताला चव आहे तिच्या, कळतो की लोकांना, लोकांना बी कळल. घेऊ दे एकदा, एकदा मसाला तुझा घेऊ दे. ज्यांनी कुणी कुणी ऑर्डर घेतली द्या त्यांना एकदा चव बघू त्या मसाल्याची, मग कळेल लोकांनी बिन पूनमच्या मसाल्याला चव आहे का पूजेची आहे. कळलं का पूजा? पूजा बघ कसं आहे, उचलून सुद्धा झाली. नाद करते काय आबा, नाद करतो काय, कसं आहे? 20-22 किलोची ऑर्डर येते, त्याला असंही दाखवावं लागतं, बघा हे करायचं नाही. मसाला भाजलेला ही सगळं दाखवावं लागतं. तुझ्यासारखं आहे रे. मसाला भाजलेला हे सगळं दाखवावं लागतं. आणि चांगलं करा, केलंय तर चांगलं करा, जगाचं नाव ठेवून घेऊ नका. क्वालिटी बिन द्या तशी, ईर्ष्यू केलंय ना क्वालिटी बिन द्या तशी. नाही क्वालिटी द्या चला भंगार आणि आमच्या आबरूचा पंचनामा करचाल. किटली सुद्धा अडकवली काढत नाही. दूध घालून इथून किटली ठेवतो इथं. गाडीत तेल टाकायचं, आता दुधाला जातोच रोज, गाडीत तेल टाकायचं. मी काही नोकर आहे रे तुझा? मी तेल टाकायचं, तू गाड्या फिरवायचा. गाडीत तेल टाकायचं.